नमस्कार मित्रांनो मित्रांनो आज कलेढोणकरांचं भव्य दिवस एक आदत एक बैल मैदान पार पडतं आहे कलेढोण, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी. आणि हे मैदान मित्रांनो विठ्ठल नाना असतील, तेजा असतील, अ, अजय शेठ असतील यांच्यासाठी होम ग्राउंड असणार, घरचं मैदान असणार आहे. आणि त्यामुळेच तेजा या मैदानासाठी सकाळी दाखल झाला होता. तेजासोबत शास्त्री आपला पाहताना पाहायला मिळाला. गट क्रमांक चारमध्ये एकच गाडी पळाली आणि सुट्टा असा निकाल घेऊन सेमीसाठी पात्र. तर मित्रांनो, आता सर्वच गट पळून आलेत आणि सेमीच्या चिठ्ठ्या देखील काढण्यात आलेत. तर त्या चिठ्ठ्यानुसार अ, तेजा नक्की कोणत्या सेमीमध्ये पाहताना दिसेल? तर मित्रांनो, तेजा आपल्याला सेमी क्रमांक सात, तास क्रमांक चारवरती शंभर टक्के पाहताना दिसेल. तर तेजा आणि शास्त्रीला, त्याचबरोबर विठ्ठल नानाला सेमीसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, गटाला तर आपण दहशत पाहिलीच, अ, त्याचमुळे त्यामुळेच अ, नक्कीच सेमी पास देखील होतील. मित्रांनो, तुमचं वैयक्तिक मत काय आहे? आज तेजा आणि शास्त्री गुलाला दिसतील का? एक नंबरचे मानकरी हे कोण होईल, तेजा आणि शास्त्री की आणि दुसरी कोणती गाडी? कमेंट करून नक्की सांगा. तेजा, शास्त्री आणि विठ्ठल नाना यांना सेमीसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. सात भेटतोय पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.